हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब, तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब, तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब, तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं। दानवे साहब, तुम संघर्ष करो। हम तुम्हारे साथ।
अंबादास दानवे यांच्या निलंबनाविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आलंय. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये विधानसभा भवन इथं सुरू आहे. या अधिवेशनामध्ये एक जुलै रोजी विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व आमदार प्रसाद लाड यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडून आमदार प्रसाद लाड यांच्यासाठी अपशब्द वापरण्यात आले होते. यानंतर सत्ताधाऱ्यांकडून अंबादास दानवे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली. काल अंबादास दानवे यांचे पाच दिवसांसाठी निलंबन करण्यात आले. या अंबादास दानवे यांच्यावर झालेल्या कारवाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.